काव्याने सगळ्यांसमोर घेतलं जीवाचं नाव. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की चक्क पार्थ आणि जीवा शंकरपाळ्या बनवतायत. जीवा त्याला समजवतोय की कशा शंकरपाळ्या करायच्या, तेव्हा पार्थ म्हणतो की पार्थ शंकरपाळ्याचा चमचा उचलतो आणि म्हणतो याने काय गाडी गाडी खेळायची काय? तेव्हा जीवा म्हणतो की एक कुठे राहतोस रे तू, थांब ना जरा, गाडी गाडी नाही खेळायची, याने शंकरपाळ्या करायच्या. त्यानंतर ना जीवा शंकरपाळ्याचं पीठ मळून पार्थला दाखवतो. त्यानंतर ना दोघे मिळून शंकरपाळ्या कट करतात आणि तळतात. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की शंकरपाळ्या झाल्यानंतर पार्थ काव्याला म्हणतोय की या स्पेशल शंकरपाळ्या तुमच्यासाठी. त्यानंतर ना काव्या म्हणते की या शंकरपाळ्या बनवण्याचा स्पेशल काम कोणी केलं? तेव्हा नंदिनी म्हणते की अगं पार्थने बनवल्यात शंकरपाळ्या. त्यानंतर न काव्या म्हणते त्यानंतर न काव्या त्या शंकरपाळ्या खाते आणि मग आणि म्हणते अगदी जीवाने केल्यासारखे झाल्यात. हे ऐकल्यानंतर न जीवा तर पुढेच बसलेला असतो. जीवाला खूपच टेन्शन येतं, सगळ्यांसमोर हिने माझं नाव घेतलंय. काव्याला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनीची मैत्रीण बोलत असते की मालिनी तू मला उद्या फराळाला बोलवलंयस ना, मग मी सुद्धा तुला उद्या दिवाळीचं गिफ्ट देणार. तिच्या हातात एक पेनड्राईव्ह असतोय. त्या पेनड्राईव्ह मध्ये काय असेल बरं? तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की मालिनी नंदिनी आणि काव्याला दागिने देतीये. ते दागिने बघून नंदिनी आणि काव्या खूप खुश झालेत. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.